ए दोन दात पहिला रू. गाय एकदम मोठी आहे, गरिबी एकदम आसरब. दोन दात पहिला रू, दोन तीन दिवस काढीन अजून. गाय एकदम मोठी आहे. दोन दात पहिला रू. कडदाताला हे दुसऱ्याच वेताला गाय, याला पंधरा दिवस बाकी. गाय एकदम गरीब मोठी. चारी बाजूला चार बार उभी आहे. गाय अजून कच्ची, पंधरा दिवसाची कच्ची, एकदम मोठी. गाय वीस प्लस चालन ही. दाताला कडदात वेत तिसरं मागवले, दाताला बावीस तेवीस लिटर पिळलेली. वीस दिवस बाकी गाईला, वीस दिवस बाकी. बावीस दिवस, बावीस तेवीस लिटर दूध, वीस दिवस बाकी. कडदातालाच तिन्ही गाया मोठाल्या आहे.